परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S या शालेय स्पर्धा परीक्षांच्या बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. चला, आवाज येत आहे का? मला चॅटमध्ये सांगा, आवाज येत आहे का? चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न. आजची तासिका ही आपली.
आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न.
चला, आवाज येत आहे.
आजची
पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. गणिताला विज्ञान म्हटले. काय म्हटलं? गणित. त्या गणिताला काय म्हटलेलं आहे? विज्ञान म्हटलेलं आहे. गणिताला विज्ञान म्हटले. गणिताला काय म्हटलेलं आहे? विज्ञान म्हटलेलं आहे. विज्ञानला इतिहास. विज्ञानचं नवीन नाव काय ठेवलं? इतिहास. त्यानंतर इतिहासाला भाषा. इतिहासला काय म्हटलं? भाषा. भाषा म्हणजे आपली भाषा मराठी, बरोबर आहे. भाषेला भूगोल म्हटले. भाषेला काय म्हटलं? भूगोल म्हटले. तर बेरीज ही क्रिया कोणत्या विषयातील? आता बेरीज आपण कशात करतो? बेरीज क्रिया गणितात करतो. मग गणिताला नवीन नाव काय ठेवलंय ते पाहू. तर बेरीज ही क्रिया विज्ञानमध्ये येईल. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक दोन. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा.
नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? बसला रिक्षा म्हटले. त्या बसला काय म्हटलेलं आहे? रिक्षा म्हटलेलं आहे. रिक्षाचं नाव काय ठेवलं नवीन? सायकल. रिक्षाला सायकल, सायकलला रेल्वे. या सायकलला काय म्हटलं? रेल्वे म्हटलं. सायकलला, रिक्षाला सायकल, सायकलला रेल्वे, रेल्वेला विमान. रेल्वेला काय म्हटलेलं आहे? विमान म्हटलेलं आहे. तर तीन चाकी वाहन कोणते? आता बस तीन चाकी आहे का? नाही. रिक्षा तीन चाकी आहे. सायकल हे बस चार चाकी आहे, रिक्षा तीन, सायकल दोन आणि रेल्वेचे तर चाका आपल्याला सांगताच येत नाही, बरोबर आहे. तर किती डब्याची रेल्वे काय? अनेक, म्हणजे जास्त. मग आता तीन चाकी काय? रिक्षा आहे. रिक्षाला काय म्हटलेलं आहे हो? तर रिक्षाला सायकल म्हटले. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, रिक्षाला सायकल म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल याचं. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, फलंदाजाला गोलंदाज. फलंदाज म्हणजे बॅट्समन, गोलंदाज म्हणजे बॉलर. तर फलंदाजाला त्यांनी काय म्हटलंय? फलंदाज, त्याला त्यांनी गोलंदाज म्हटलंय, म्हणजे बॅट्समनला बॉलर म्हटलंय, बरोबर आहे. गोलंदाजाला क्षेत्ररक्षक, गोलंदाज त्याला काय म्हटलंय? क्षेत्ररक्षक म्हणजे फिल्डर. I P L चालू आहे आता, आहे की नाही? आणि क्षेत्र रक्षकाला, क्षेत्ररक्षकाला एस टी रक्षक. एस टी रक्षक म्हणजे एस टीचा रक्षण करणारा, म्हणजेच विकेट किपर धोनी, है की नाही? एस टी रक्षक म्हणजे विकेट किपर म्हटले. एस टी रक्षकाला फलंदाज, या विकेट किपरला नवीन काय ठेवलं? फलंदाज ठेवलं नाव. तर एस टी रक्षणाची जबाबदारी कोणावर असेल? आता एस टी रक्षणाची जबाबदारी फलंदाजावर असेल. एस टी रक्षण कोण करायला? एस टी रक्षकाचं नाव काय आहे? नवीन नाव फलंदाज. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात? काहीतरी अवघड आहे का ह्याच्यामध्ये? काहीच नाही, एवढे सोपे प्रश्न आहेत. लय म्हणजे लय सोपे प्रश्न आहेत हे, है का?
चला, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, संजू चिंटूपेक्षा, पहा प्रश्न क्रमांक चार का आहे? संजू चिंटूपेक्षा मोठा आहे. कोण? संजू. कुणापेक्षा? चिंटूपेक्षा. आता हे पहा आपला चिंटू, हे चिंटू, त्याच्यानंतर हा संजू, त्या चिंटूपेक्षा काय म्हण? मोठा आहे म्हण, बरोबर आहे. चिंटू इथं आहे, संजू इथं आहे. संजू चिंटूपेक्षा मोठा आहे आणि चिंटू पिंटूपेक्षा मोठा आहे. हे चिंटू पिंटूपेक्षा मोठा आहे म्हणून इथं काय आहे? पिंटू आहे. मग पिंटूची काय झाली? पिंटूपेक्षा चिंटू मोठा, चिंटूपेक्षा संजू मोठा. पहा संजू चिंटूपेक्षा मोठा आहे, संजू चिंटूपेक्षा मोठा, चिंटू पिंटूपेक्षा मोठा, हा चिंटू या पिंटूपेक्षा मोठा आहे. पिंटूचे वय चौदा आहे, पिंटूचं वय किती आहे? चौदा आहे. तर पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? आता हे पिंटूचं वय चौदा आहे म्हणजे चिंटू मोठा आहे म्हणजे त्याच्यापेक्षा त्याचं वय जास्त आणि चिंटूपेक्षा संजूचं वय जास्त. तर विधान चुकीचं कोणतं आहे म्हणजे चूक कोणता आहे? पर्याय एक, पिंटूचे चिंटूचे वय पंधरा. आता हे चिंटूचं वय पंधरा असू शकते ना, पिंटूचं चौदा आहे, पिंटूपेक्षा मोठा आहे म्हणजे त्याचं पंधरा असू शकते, बरोबर आहे. संजूचे वय सोळा. आता हा संजू पिंटूचं वय पंधरा म्हणल्याच्या नंतर संजूचं सोळा येणारच मोठा आहे, बरोबर आहे. मग हे उत्तर येईल का? नाही, आपल्याला चुकीचं शोधायचे. तीन, पिंटू चिंटू संजूपेक्षा मोठा आहे. हा चिंटू संजूपेक्षा मोठा आहे का हो? नाही, तर तो लहान आहे. म्हणजे उत्तर काय असेल? चुकीचं काय आहे? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. काय आहे प्रश्न क्रमांक पाच? नेहाचे वय सायलीच्या वयाच्या दुप्पट आहे. हे सायली आणि नेहा. आता बघा, या नेहाचं वय जर या नेहाचं वय सायलीच्या दुप्पट आहे, सायलीचं जर एक्स असेल तर नेहाचं वय काय झालं? दोन एक्स. नेहाचे वय सायलीच्या वयाच्या दुप्पट आहे. चला, तर सायलीचे वय निरंजनच्या निम्मे आहे. या सायलीचं वय जे आहे ते निरंजन जे आहे या निरंजनच्या निमपट कुणाचं वय आहे? सायलीचं आहे. म्हणजे निरंजनचं जे वय आहे त्याला दोन न भागू म्हणजे निमपट येतं.
तिघापैकी जुळे कोण? आता इकडे बघा, या सायलीचं वय माहित आहे का नाही? आपण त्याला एक्स धरलं, त्याच्या दुप्पट नेहाचं वय आहे म्हणून दोन एक्स धरलं, आणि निरंजनच्या वयाच्या निमपट, निरंजनचं वय जेवढं असेल त्याच्या निमपट सायलीचं, म्हणजे हे सायली आणि निरंजन हे काय आहेत? जुळे आहेत. सॉरी, नेहा आणि निरंजन, ने आता ह्याच्या निमपट आहे म्हणजे हे अर्ध आहे, तर नेहा आणि निरंजन हे काय दोघांचं वय सारखं आहे, म्हणजे हे जुळा आहेत. नेहा आणि सॉरी नेहा आणि निरंजन. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक एक, एक येईल पाचव्याचं उत्तर आलं. आता ह्याचं वय ह्याच्या वयाच्या निमपट हे आहे, म्हणजे हे दोघं सारख्या वयाची झाली. कशामुळे? ह्याच्या दुप्पट नेहा आहे आणि ह्याच्या निमपट म्हणजे सायलीच्या दुप्पट नेहा. सायलीचं जर दहा धरलं तर नेहाचं किती झालं? वीस. मग या निरंजनचं जेवढं वय आहे त्याला भागिले दोन केलं तर सायलीचं वय येते, म्हणजे सायलीचं दहा, हे दोन तिकडे गेलं वीस झालं, म्हणजे ह्याचं वीस आहे, नेहाचं वीस आहे, म्हणजे निरंजन आणि नेहा हे काय आहेत? आवळे जावळे आहेत, जुळे आहेत. प्रश्न क्रमांक सहा काय आहे? दोन भावांचे दोन भावांचे आजच्या वयात सात वर्षाचे अंतर आहे. हे आजचे वय, एकाचं एक्स असलं तर दुसऱ्याचं एक्स अधिक सात, बरोबर आहे. आणखी आठ वर्षांनी त्यांच्या वयात किती वर्षाचे अंतर असेल? हे आठ वर्षांनी हे ना काय होईल? एक्स अधिक आठ होईल, आणि हे ना आठ वर्षांनी एक्स अधिक पंधरा होईल. मग फरक तेवढाच राहणार आहे, फरक काय बदलणार आहे का? नाही, सात वर्षाचाच फरक राहते. हे आठ आहे, हे पंधरा आहे, म्हणजे कुठपर्यंत बी जर गेलं तर सातच वर्षाचा फरक राहणार आहे. किती जरी वय मोठं झालं, नव्वद वर्ष झालं तरी दोघांच्या वयामध्ये सातच वर्ष फरक राहणार आहे. आलं. प्रश्न क्रमांक सात काय आहे? प्रश्न क्रमांक सात, माझ्यापेक्षा माझी बहीण नऊ वर्षांनी मोठी असून तिचे वय एकवीस वर्ष आहे, तर माझे वय किती? तर पहा, माझे वय बरोबर एक्स, माझ्या बहिणीचे वय एक्स आहे आणि माझ्या बहिणीचे वय, बहीण ही माझ्यापेक्षा नऊ वर्षांनी मोठी आहे, किती? नऊ वर्षांनी, मग एक्स अधिक नऊ बरोबर आहे. तिचे वय एकवीस वर्ष आहे, हिचं वय किती आहे? एकवीस, म्हणजे एक्स अधिक नऊ बरोबर एकवीस, तर एक्स बरोबर एकवीस वजा नऊ, अकरा मधून नऊ गेले दोन राहिले, एक राहिला, म्हणजे बारा वर्ष वय असेल. माझे वय किती? बारा.
एकवीस वर्षे आहे तर माझे वय किती वर्षे असेल? बारा वर्षे असेल. प्रश्न क्रमांक सात, पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक एक. आलं? चला त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ. काय आहे प्रश्न क्रमांक आठ? पाच जणांच्या धावण्याच्या शर्यतीत मागे वाघ पळत होता, हत्ती व मासा यांच्यामध्ये उंट पळत होता, तर सर्वात शेवटी कोण पळत होते? पहा, पाच जणांच्या धावण्याच्या शर्यतीत मागे वाघ होता, हे इथं वाघ होता पळत होता, हत्ती व ससा यांच्यामध्ये उंट पळत होता. आता हे हत्ती, उंट आणि ससा, पहा काय काय दिले. पाच जणांच्या धावण्याच्या शर्यतीत मागे वाघ पळत होता सर्वात मागे, त्याच्या हत्ती आणि ससा यांच्यामध्ये उंट आहे, हत्ती ससा आणि हे उंट, हे उंट आहे मध्ये दोघांच्या मध्ये उंट पळत होता, तर सर्वात शेवटी कोण पळाले? तर सर्वात शेवटी वाघ पळाले. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. काय आहे प्रश्न क्रमांक नऊ? रहाणे दाम्पत्याला दोन विवाहित मुलगे व तीन अविवाहित मुली आहेत, तर त्या कुटुंबामध्ये कमीत कमी एकूण किती सदस्य असतात असायला पाहिजे? काय पहा, रहाणे दाम्पत्य म्हणजे हे काय झाले? दाम्पत्य म्हणजे पती आणि पत्नी दोघ जण. त्याच्यानंतर दोन विवाहित मुलगे, दोन विवाहित मुलगे म्हणजे दोन मुलं आणि त्यांच्या बायका अधिक बायका विवाहित आहेत, हे बायका दोन, हे एकूण किती झाले? चार झाले, बरोबर आहे. तीन अविवाहित मुली, हे मुली किती आहेत? अविवाहित आहेत तीन. तर कुटुंबामध्ये कमीत कमी एकूण सदस्य हे चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ सदस्य. किती सदस्य? नऊ. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? नऊ, पर्याय क्रमांक एक. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा दहाव्या प्रश्नाकडे जाऊ. एकूण पंधरा प्रश्न आहेत. किती आहेत प्रश्न? एकूण पंधरा प्रश्न आहेत. दहावा प्रश्न काय आपल्यासाठी पाहू. प्रश्न क्रमांक दहा काय आहे? प्रश्न क्रमांक दहा, मनोहर मनोहर हा राहुलचा मुल मुलाचा मनोहर हा राहुलच्या मुलाचा काका आहे, तर मनोहरचे राहुलशी असलेले नाते. पहा, मनोहर कोण आहे? राहुलच्या मुलाचा काका. हे का हे राहुल, ह्याचा मुलगा आणि हे मनोहर. मग राहुलच्या मुलाचा हे कोण आहे? मनोहर काका आहे, बरोबर आहे. तर मनोहरचे मुलाशी मनोहरचे राहुलशी असलेले नाते. आता ह्या मनो हे दोघं झाले भाऊ झाले. हे दोघं कोण झाले मग? भाऊ झाले. याच्या मुलाचा काका मनोहर आहे, म्हणजे राहुल आणि मनोहर कोण झाले? दोघं भाऊ झाले, बरोबर आहे. तर मग ह्या मुलाचा काका कोण? मनोहर काका पडतो. तर मनोहरचे राहुलशी असलेले नाते सांगा. मनोहरचे राहुलशी असलेले नाते, मग हे राहुल आणि मनोहर काय झाले? भाऊ झाले. पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक तीन आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. प्रश्न क्रमांक किती? अकरा. पहा, रफिक हे रहीमचे वडील आहेत. हे रफिक कोण आहेत? या रहीमचे वडील आहेत. रफिक कोण आहेत? रहीमचे वडील आहेत. रिया ही रफिकची पत्नी आहे. रिया कोण आहे? या रफिकची पत्नी आहे रिया. रफिक रहीमचे वडील आहेत. हे रहीमचे वडील रफिक वडील आहेत. रिया रफिकची पत्नी आहे. रिया कोण आहे? रफिकची पत्नी आहे ही रिया. रियाला रिहाना नावाची मुलगी आहे. या रियाला कोण आहे? मुलगी आहे एक, तिचं नाव काय आहे? री रेहाना रेहाना. तर रेहानाचे या रहीमशी नाते कोणते? आता हे रफिकची पत्नी कोण आहे? रिया. रफिकचा मुलगा रहीम आणि पत्नीची मुलगी रिहाना. म्हणजे हे रहीम आणि हे कोण आहेत? तर भाऊ बहीण आहेत. हे बहीण आहे. रिहाना रफिकची कोण म्हणतंय? तर रिहानाचे रहीमशी कोणते नाते? बहीण. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. एका मुलाकडे बोट दाखवून शशी म्हणाला, तो माझ्या आजीचा एकुलता एक मुलाचा मुलगा आहे. एका मुलाकडे बोट दाखवून शशी काय म्हणाला? माझ्या आजीचा, हे आजी, त्या आजीचा एकुलता एक मुलगा एक्स, माझ्या आजीच्या एकुलता एक मुलाचा मुलगा, हे आजी, तिचा हे मुलगा आणि त्याचा मुलगा, ह्याचा एकुलत्या एका मुलाचा मुलगा आहे. कोण? ते मुलगा बोट दाखवणारा, ते वा म्हणजे ज्याच्याकडे बोट दाखवलं ते. एका मुलाकडे बोट दाखवून शशी काय म्हणाला? तो जो मुलगा दिसतोय तो माझ्या आजीच्या एकुलता एक मुलाचा मुलगा आहे. बरोबर आहे. आजीचा एकुलता एक मुलगा एक्स, त्याचा मुलगा वाय. तर तर राशीचे त्या मुलाशी असलेले नाते कोणते? तर राशीशी असलेले त्या मुलाशी नाते कोणते? तर ते कोण आहेत? दोघं भाऊ आहेत. ते कोण आहेत? भाऊ आहेत. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. का आहे प्रश्न क्रमांक तेरा? रवी हा शशीपेक्षा उंच आहे. रवी हे शशी, थांबा आपण काय करू, हे शशी त्याच्यापेक्षा उंच कोण आहे म्हणतोय? रवी. शशीपेक्षा उंच कोण आहे? रवी आहे. रवी हा शशीच्या शशीपेक्षा उंच आहे. म्हणजे या शशीची उंची जेवढी असेल तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त उंची कोणाची आहे? रवीची आहे. त्याच्यानंतर राम हा रवीपेक्षा उंच आहे. राम या रवीपेक्षा उंच आहे, म्हणून इथं कोण येईल? हे राम येईल.
बरोबर आहे. राजू हा विजूपेक्षा उंच आहे. राजू विजूपेक्षा उंच आहे. मग आता हे राजू आणि हे विजू, राजू काय या विजूपेक्षा उंच आहे. श्याम हा विजू व राजूपेक्षा उंच आहे. श्याम का आहे? विजू आणि राजूपेक्षा उंच आहे हे श्याम. तर सर्वात जास्त उंच कोण? तर सर्वात जास्त उंच कोण? तर पहा, तर सर्वात जास्त उंच कोण आहे? राम आहे. शशीपेक्षा रवी उंच, रवीपेक्षा राम उंच आणि रामपेक्षा तर सर्वात उंच कोण? राम, पर्याय क्रमांक तीन आले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. काल मैदानावर खेळायचा खेळायला गेलेल्या क्रिकेटचा धावफलक असा आहे. विराट एकशे दहा, युवराज ब्याण्णव, रैना अठ्ठेचाळीस, धोनी अठ्ठ्याहत्तर. तर सर्वात कमी धावा कोणी काढा काढल्या? आता पहा, विराटच्या एकशे दहा, युवराजच्या ब्याण्णव, रैना अठ्ठेचाळीस, धोनी अठ्ठ्याहत्तर. तर सर्वात कमी धावा कोण काढल्या? एकदम सोपा प्रश्न आहे. तर सर्वात कमी धावा इथं कोणाच्या दिसायला? हो, विराटच्या एकशे दहा, युवराज ब्याण्णव, रैना अठ्ठेचाळीस. मग सर्वात कमी कोणाचे? अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन. सर्वात कमी धावा कोणाच्या येतात? रैनाच्या येतात. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. घड्याळाचा तास काटा. आता ही घड्याळ आहे, हे तास काटा, हे काय आहे? मिनिट काटा आहे. तास काट्यापेक्षा लांबीला मिनिट काटा असतो, पण जाडीला कमी असतो. घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा एकावर एक असे किती वाजता येतील? एकावर एक. पर्याय ए बारा वाजता. तर ते बारा वाजताच एकावर एक वाजते. समजा हे बारा वाजले तर हे बारा वाजता दोन्ही काटे एकावर एक असतात. साडेबारा वाजता, आता हे साडेबारा म्हणजे हे बारा आणि हे तीस मिनिट, म्हणजे हे काय होणार? ह्याचं उत्तर अशा पद्धतीने येणार साडे बारा, हे सॉरी साडे अकरा, तीन वाजून वीस मिनिटांनी आणि एक वाजता. तर या ठिकाणी आपल्याला काय येईल हो?
तर बारा वाजता एकावर एक काटा येतात. तास काटा बी बारावर आणि मिनिट काटा बारा, असं एक वाजताच म्हणजे बारा वाजता तशा पद्धतीनं घडतं. या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.